आध्यात्मिक जागृतीची ही 10 लक्षणे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधीकधी जीवनात असा क्षण येतो जेव्हा आपल्याला वाटतं, मी कोण आहे, माझं खरं उद्दिष्ट काय आहे? हा प्रश्न तुमच्यात स्पिरिच्युअल अवेकिंगचं पहिलं संकेत असू शकतो. आध्यात्मिक जागृती म्हणजे फक्त ध्यान, योग किंवा मंदिरात जाणं नाही. ही आहे मन, आत्मा आणि विश्वास असलेली नवी नाळ. चला जाणून घेऊया आध्यात्मिक जागृतीचे 10 लक्षण जे तुमचं जीवन बदलून टाकतील. नंबर 1, आतून शांतीचा अनुभव होणे. तुमच्या आजूबाजूला कितीही गोंधळ असला तरी तुम्हाला एक वेगळी शांतता जाणवते. ही शांती तुम्हाला सांगते, सगळं ठीक होणार आहे. हा का होतं असं? कारण तुमचं मन आता बाह्य परिस्थितीवरून नाही तर अंतर्गत स्थैर्यावर अवलंबून असतं. नंबर 2, जीवनाचा खरा अर्थ शोधण्याचा इच्छा वाढते. अचानक तुम्हाला वाटतं, पैसा, नोकरी, वस्तू हेच जीवन नाही. तुम्ही विचार करता, मी का आलो या पृथ्वीवर? ही जिज्ञासा म्हणजे आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. नंबर 3, नकारात्मक लोकांपासून आपोआप दूर होणे. पूर्वी जे नाते, मैत्री तुम्हाला आकर्षित करायचे ते आता थकवणार वाटतं. तुम्ही स्वतःला सकारात्मक लोकांसोबत पाहू लागता, कारण तुमची ऊर्जा वाढते आणि नकारात्मक सहन होत नाही. एकटेपणा आवडायला लागतो. आधी गर्दीत रमणारा तुम्ही आता एकांतात समाधान शोधता. एकटेपणात तुम्ही स्वतःला समजून घेता आणि अंतर्मुख होता. मनात सातत्याने कृतज्ञता निर्माण होणे. लहानशा गोष्टीसाठी तुम्ही thank you मनापासून म्हणता. हे तुमचं हृदय उघडलं गेल्याचं लक्षण आहे. नंबर 6, जुन्या सवयी आणि आसक्ती कमी होणे. तुम्हाला वाटतं या सवयी मला काहीच देत नाहीत, जसं की अनावश्यक खर्च, राग, ईर्ष्या हळूहळू नाहीशी होतात. नंबर 7, अंतर्ज्ञान तीव्र होणे. मित्रांनो, तुम्ही काही निर्णय घेण्याआधी तुमच्या मनात उत्तर तयार असते. हे तुमचं हायर सेल्फ तुम्हाला मार्गदर्शन करतं याचं चिन्ह आहे. नंबर 8, निसर्गाशी जवळीक वाढवणे. झाडं, पाणी, पक्षी हे सगळं तुम्हाला बोलावतंय असं वाटतं. तुम्ही निसर्गात वेळ घालवल्यावर खूप रिलॅक्स वाटतं. स्वप्न आणि सिंक्रोनिसिटी वाढणं. तुम्ही 11 11, 222, 777 सारखी अंकाची पुनरावृत्ती पाहता का? हे युनिव्हर्स तुम्हाला संदेश देते. प्रेमाचा खरा अर्थ समजणे. प्रेम आता फक्त नात्यापुरतं नाही तर प्रत्येकासाठी, प्राण्यांसाठी, निसर्गासाठी आणि स्वतःसाठी. हीच खरोखरी स्पिरिच्युअल अवेकनिंग आहे. ही 10 लक्षणे तुमच्या जीवनात दिसू लागली तर समजून घ्या, तुम्ही एका वेगळ्या प्रवासाला निघालात. हा प्रवास संपणार नाही, तो तुम्हाला दररोज नवीन शिकवेल. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.